ALAMGIR NEWS Bhingar येथील श्री जहीर सय्यद हे मुख्य संपादक असतात आणि सर्व महत्त्वाच्या सामाजिक, शैक्षणिक व आर्थिक घटनांचे किंवा नवीन नवीन उपक्रमांची येथे दखल घेतली जाते. सर्वांना त्याचे परिचय करून दिला जातो. प्रत्येक कार्यक्रमाला ते हजर असतात आणि लोकांच्या ज्या विवंचना आहेत किंवा ज्या समस्या आहेत, त्या समस्याला तोंड फोडण्याचे काम खरोखर हे आलमगीर न्यूज करत आहे. स्थानिक पातळीवर ते कार्यरत असल्यामुळे येथील लोकांचे प्रश्न आपोआप सुटले जातात. कोणाच्या काही तक्रारी असतात तर लोक अर्ज भानगडी करतात, परंतु त्याच्या फाईल लवकर सँक्शन होत नाही. परंतु आलमगीर न्यूजमुळे ज्या ज्या लोकांना व्याधीग्रस्त आहेत किंवा संकटग्रस्त आहेत, त्या लोकांना न्याय दिला जातो, त्याचा प्रयत्न केला जातो. अशा प्रामाणिक प्रयत्नातून चालणारी ही आलमगीर न्यूज जी वृत्तवाहिनी आहे, या वृत्तवाहिनीस मी अनेक अनेक शुभेच्छा देतो आणि भिंगारवासियातर्फे आणि नगरवासियातर्फे त्यांचे खूप खूप आभार मानतो.